त्यांनी त्यांचा भाचा संभाजी महाराज बसवले, हे तुम्हा सगळ्याला मान्य आहे का? इथं मान्य असणारा एक जण तरी आहे का? आपल्याला त्यांच्या नातेवाईकातला एक पण बसून द्यायचा नाही. पहिला विषय विश्वासाचा. कशाला बाबा लोक ढोंग होते त्यांनी, अहो होऊन द्या ना, लोक आपल्या दुसऱ्या गडावर आलेत ना. नानाचं असं म्हणणं आहे, हे जे उत्तराधिकारी शिवाजी महाराजांनी त्यांचा भाचा संभाजी महाराज बसवले, हे तुम्हा सगळ्याला मान्य आहे का? इथं मान्य असणारा एक जण तरी आहे का? मग आता आज तो तुम्हाला बाबांनी टाइम दिला असं काही जणांचं म्हणणं आहे, परंतु बाबा त्यांच्या नातेवाईकासह गड सोडून सकाळीच कुठेतरी गेलेले आहेत.
मान्य.
त्यांचा जो बारीक एक पोट्टा इथं पंकज नावाचं, ते सुद्धा ते सोबत घेऊन गेले. मग आता मला एकच म्हणायचंय, त्यांच्या जर मनात काही नव्हतं तर त्याचं काय काम आहे? तो काय बाबा आहे का? नाही. आता मला एकच वाटतंय, त्यांनी जो त्यांचा भाचा संभाजी बाबा बसलाय तो मादळ मोयचा इथं, आणि दुसरा तो राहिला आता पंकज, तो मादळ मोय बशी दे, नंतर इथं घेते. ते आपण होऊन द्यायचं नाही. आपल्याला त्यांच्या नातेवाईकातला एक पण बसून द्यायचा नाही. पहिला विषय विश्वस्ताचा. दोन हजार सव्वीस ला विश्वस्तांचा कालावधी संपन्न संप संपतोय, ते विश्वस्त चेंज होणार आहे. आणि ह्या विश्वस्तातला आपण काय जेवढे इथं भक्तजन बसलेला आहोत त्यांनी त्या विश्वस्तांना आणि बाबांना एकच प्रश्न विचारायला पाहिजे की हे जे विश्वस्त आहेत यांच्या एकाच्या तरी गळ्यात तुळशीची माळ आहे का? मग हे विश्वस्त कसे गडाचे? एक तरी तुळशीच्या माळीवाला आणि भगवा पताका धरणारा माणूस या विश्वस्तांच्या यादीमध्ये पाहिजे. परंतु यामध्ये यादीमधील एकही विश्वस्त माळकरी असा नाही. यातील काही विश्वस्त आपल्या बाजूने आहेत आणि काही विश्वस्त हे बाबांच्या बाजूने आहेत.
लाभार्थी.
आता त्यांच्यात काही विश्वस्तांचं असं म्हणणं येत आहे की जे बाबांच्या बाजूने आहेत त्यांच्यापर्यंत पुरेपूर असा गडाचा पैसा पोहोचलेला आहे. आपल्या मनातील ज्या शंका कुशंका होत्या त्या त्यांच्यातील काही विश्वस्तांनी सांगितलं आहे. यातील काही विश्वस्त असे आहेत की ज्यांनी बाबांच्या कानाला लागून त्यांचा भासा बसवण्यास त्यांना प्रवृत्त केलेला आहे. आता या, या विश्वस्ताचा हेतू काय असेल तर भविष्यात जर संभाजी बाबा बसले तर आपला हात धुण्या, आपल्याला गडातून हा-, पैशातून हात धुता येईल, असंही काही विश्वासाचा हेतू आहे. परंतु आपल्याला या विश्वस्तांचा हेतू साध्य होऊन द्यायचा नाही. आणि असे अनेक उदाहरणं आहेत. तो दसरा मेळावा झाला गडावर, गडावर बिसलऱ्याच्या ब-, बॉटल बोटल्या माणसानी फ्रीचे फ्री कंटेनर वाटून दिले. नागराज हॉलमध्ये कोंडून कित्येक बिसलर आहेत, त्या बिसलऱ्याचा काय खार घालायचा आहे का? बाबाला एक जण म्हणायला गेला, बाबा या बिसलऱ्या वाटून टाका जनसामान्याला. तर त्यांना आंघोळाला बिसलर द्या ना, लोकांनी फुकट दिलेत ना, का कष्ट करून आणलंय का? असंच एक उदाहरण आहे, आमच्या गावातले दोन मुलं आले होते आणि एक म्हातारी आजी पिशवी घेऊन बसली होती. त्याची एसटी हुकली म्हणून बाबाला म्हणले, बाबा तुम्ही खालच्या गावापर्यंत चाललात, मला गावापर्यंत येऊ द्या. बाबा म्हणले, हा असं नसतं बाई, आम्ही का तुमच्यासाठी फॉर्च्युनर घेतली का?
अहो काय तुमची बोलण्याची पद्धत आहे? काय झालं काल असाच एक बाबाचा भाचा होता, मादळ महिला असताना त्यांच्या गाडीवर ड्रायव्हर एक जण सांगत होता, मी बाबाच्या भाच्याला हंड्रेड पॅन्टी पासून ते मोबाईल घेण्यापर्यंत पैसे दिले. आज त्यांच्या दोन दोन कोटीच्या सावकारक्या, दोन दोन कोटीचे व्यवसाय, सहा कोटीच्या सावकारकी, दोन कोटीचे घर, बाबाच्या भावाचे घर कुठून झाले?
सहा सहा कोटी सहा कोटी सांगितले, सहा कोटी.
आपला तो विषय सोडून द्यायचा आहे. गेला पैसा जनसामान्याचा, गडाचा पैसा आतापर्यंत कुणाला पचलेला नाही आणि पचणार बी नाही. आपल्याला फक्त सत्याची पाठराखण करायची आहे. आणि बाबाचे नातेवाईकातला तसाच रक्तातला कोणीही माणूस या गडाचा उत्तराधिकारी किंवा गादीवर पाऊल सुद्धा ठेवणार नाही, याची जिम्मेदारी आपल्या सर्वांची आहे. आणि आपल्याला ते शेवटपर्यंत ती जिम्मेदारी सांभाळायची आहे. आणि त्यांनी जो गडाचा उत्तराधिकारी चार माणसं जमवून किंवा पैसे देऊन मीडिया आणून जे घोषित केलंय ना, ते कधीच संभव होऊन द्यायचं नाही, हे मी आज तुम्हाला या ठिकाणी सांगतो. अजून एक उदाहरण आहे, इथं खाली गडाच्या खाली वृक्ष लावले, सगळं गार्डन करून टाकलं. आज गडातला एक विश्वस्त बाबाला म्हणला, बाबा झाड सगळे जळायला लागलेत, कोंडूच्या तळ्यात पाणी आहे, पाणीच्या तळ्याचं त्याला द्या. बाबा म्हणले नाही नाही, मला काही गरज नाही, म्हणले जळून द्या झाड, काय करायचं झाडाचं?
कुणी घालायचे पंधरा हजार रुपये?
अहो तुम्ही या जनतेला सांगता वृक्षवली आम्हा सोय रे, आणि तुम्ही झाड जाळता, हे काय? हे तुमच्याकडून या जनतेने शिकायचं काय?
शासनाने तीन वर्ष जगलेत
राजकारणात तुम्ही राजकारणाच्या पुढे पुढे करता. आताच एक बांधव सांगून गेले, अहो खरी गोष्ट आहे, आपले पहिले महंत गुरुवर्य महादेव महाराज होते, यांना स्वतः आर आर आबा भेटायला आलते. बाबा म्हणले माझ्याकडे काम असलं तर आत येईन, मला काय गरज आहे त्याची. स्वतः आर आर आबा आत आले, पण बाबा म्हणले सुद्धा नव्हते.
आणि चटई टाकली
शरद पवार साहेब असे दिग्गज नेते येऊन गेले, पण बाबा कधी बाहेर आले नाही.
म्हणजे बाहेर करा, तुमचं काय करायचं?
अहो तुम्ही इथं सगळे राजकारणी त्या बैठकीत घेता आणि जनसामान्य आले की आतून काढायला होता.
आणि त्यांना चटाई टाकता
हे काय हे काय राजकारणाच्या जीवावर चाललंय का? हे सगळं भक्ताच्या जीवावर चाललंय.
गडाच्या खाली व्हा म्हणतात.
गडाच्या खाली व्हा म्हणता. अशा कित्येक उदाहरण आहे. दसरा मेळाव्यासाठी नुकती केली, तिला कुलूप लावून ठेवलं. म्हणजे असं नेमकं चाललंय काय? नेमकं जनतेला फसवताय की तुम्ही तुम्हालाच फसवताय, हे तुम्हालाही कळले नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि थांबतो. रामकृष्ण.